मित्रांनो, आज आपण आलोय लेगिन्सच्या काउंटरमध्ये. तर आजची जी व्हरायटी राहणार आहे पूर्ण स्पेशल लेगिन्सची व्हरायटी, तर सिक्स्टी फाय रुपीजपासून तुम्हाला स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. नेक्स्ट आपलं सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता फिफ्टी टू रुपीजपासून. फिफ्टी टू रुपये आहे, बट क्वालिटी तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि स्मूथ क्वालिटी तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. जम्बो प्लाझोसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, एलिफंट प्लाझो याला म्हटलं जातं. पूर्ण मशीन वर्क, मिरर वर्क सोबत तुम्हाला हे वर्क बघायला मिळते आणि वर्क बघू शकता किती छान प्रकारे. आणि या जर स्पेशल वर्कची गोष्ट करू तर फॅब्रिक बघू शकता, पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोय लेगिन्सच्या काउंटरमध्ये. तर आजची जी व्हरायटी राहणार आहे पूर्ण स्पेशल लेगिन्सची व्हरायटी, यात तुम्हाला प्लाझो, जेगिन्स, लेगिन्स हे सर्व व्हरायटी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवत आहे मित्रांनो. तर तुम्ही पहिले इथे सॅम्पल बघू शकता, सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता सिक्स्टी फाय रुपीजपासून तुम्हाला स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. टॅगही तुम्ही बघू शकता, सिक्स्टी फाय रुपीजमध्ये तुम्हाला एकदम चांगल्या आणि बेस्ट क्वालिटी क्वालिटीची तुम्हाला प्लाझो इथे दिली जाते. आणि याची जर सेटची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण दहा ते पंधरा पीसेसचा सेट येतो. त्यातही तुम्हाला कलर डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, कलर तुम्हाला इथे शो केलेले आहे. आणि सायझेसची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला फ्री सायझेसमध्ये तुम्हाला फाय एक्सेल त्याची जी सायझेस असते त्या सायझेसपर्यंतची तुम्हाला लेगिन्स जेगिन्स या व्हिडिओमध्ये किंवा तुम्हाला पूर्ण प्रोडक्ट तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला कुठे नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा जर ऑलरेडी बिझनेस असेल तर तुम्हाला त्या बिझनेसमध्ये तुम्हाला कोणते प्रोडक्ट जातात खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू असतात. आणि आमचं तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं हे एक मुख्य कारण असं असतं की आमच्याकडे जे पण प्रोडक्ट येतात त्यांचे आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवतो किंवा व्हिडिओ बनवून आमच्या सोशल साईटवरती आम्ही टाकत असतो, जेणेकरून ज्यांना खूप जास्त रिक्वायरमेंट असेल किंवा गरज असेल त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचावे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता फिफ्टी टू रुपीजपासून. फिफ्टी टू रुपये आहे, बट क्वालिटी तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि स्मूथ क्वालिटी तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. इलॅस्टिक प्रॉपर तुम्हाला इंटरलॅक इंटरलॉकसोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. नेक्स्ट तुम्ही चिकनकारीमध्ये तुम्ही खूप जास्त कुर्तीज बघितले असेल, सूट बघितले असेल, साडीसुद्धा बघितले असेल, बट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये प्लाझो तुम्ही इथे बघू शकता, रेड कलरमध्ये तुम्हाला प्लाझो मिळतोय. आणि डिझाईनची गोष्ट करू तर फिनिशिंग तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारकाईने वर्क केलेलं आहे. किती छान प्रकारे तुम्हाला इथे फिनिशिंग बघायला भेटते. व्हरायटी खूप जास्त आहे, बट एका व्हिडिओमध्ये ही सर्व व्हरायटी तुम्हाला दाखवणं पॉसिबल नसतं मित्रांनो, म्हणून आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत असतो जेणेकरून तुम्हाला एक समजावा पण. आणि आमचे जे व्हिडिओवरती तुम्हाला जे नंबर दिसतात ते त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही सर्व व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. तर व्हरायटी इथे बघू शकता, चेक्स पॅन्टमध्ये तुम्हाला जेगिन्स इथे बघायला भेटते, त्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. जम्बो प्लाझो सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, एलिफंट प्लाझो याला म्हटलं जातं.
ज्याचा पूर्ण घेरेसारखा स्कर्टसारखा लुक येतो आणि गर्ल्ससाठी तर खूप जास्त चालतात हे कलेक्शन. लेगिंग्समध्ये सुद्धा तुम्ही अँकल लेंथमध्ये कलेक्शन बघू शकता, किती छान प्रकारे तुम्हाला इथे कलेक्शन भेटतंय. प्राइजेसची गोष्ट करू तर फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. अँकल लेंथमध्ये एकदम विस्कॉस फॅब्रिकमध्ये तुम्हाला इतकी छान क्वालिटी तुम्हाला कोण प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. व्हरायटी बघू शकता, फॅन्सी कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण मशीन वर्क, मिरर वर्क सोबत तुम्हाला हे वर्क बघायला मिळते आणि वर्क बघू शकता किती छान प्रकारे. आणि या जर स्पेशल वर्कची गोष्ट करू तर फॅब्रिक बघू शकता, पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे. त्यावरती इथे बघू शकता तुम्ही नेटच्या फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण वर्क इथे बघायला मिळते. आणि आमचं हेच कारण असतं की तुम्हाला एकदम छोटी छोटी व्हरायटी, छोटी छोटी जी इन्फॉर्मेशन असतं पूर्ण एका व्हिडिओमध्ये दिली झाली दिली गेली पाहिजे. तर व्हरायटी आणि कलेक्शन इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला पूर्ण कलेक्शन भेटून जाते. आणि जसं मी तुम्हाला पहिले व्हिडिओच्या स्टार्टिंगलाही सांगितलं की आपल्याकडे दहा ते पंधरा पीसेसचे सेट बनतात, त्यात तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे भेटतात. आणि या जर तुम्ही जर या बिझनेसमध्ये असाल तर तुम्ही या बिझनेसमध्ये आरामात ग्रोथ करू शकता. कमी बजेटमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही ग्रोथ करू शकता मित्रांनो. जर तुम्हाला असा डाऊट असेल की हे शॉप कुठे आहे, कसं चालतंय किंवा काय, तर तुम्ही जर कदाचित सुरतला पण येत असाल तर तुम्ही एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट द्या आणि व्हिजिट देऊनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता. जसे की आमचे कस्टमर्स असतात ते रेग्युलरली व्हिजिट करतात, व्हिजिट करून त्यांना फॅब्रिक समजतं किंवा फॅब्रिक डिटेल्स त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. यात जर तुम्हाला हॅरम पाहिजे असेल किंवा पूर्ण जी व्हरायटी असते, जसे हे कस्टमर बघू शकता तुम्ही स्वतः इथे व्हिजिट करायला आले, कारण काही असतं काही क-, कस्टमरांना खूप जास्त प्रश्नच असतात की हे फ्रॉड तर नसेल किंवा फ्रॉड तर नसेल बनवले किंवा वेबसाईट फ्रॉड असेल किंवा आमच्यासोबत फ्रॉड होतं, कारण की आजच्या तारखेत खूप जास्त फ्रॉड केले जातात मित्रांनो. तर त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, त्यामुळे आमचं हेच कारण असतं की तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोहोचवण्याचा. त्यानंतर तुम्हीही स्वतः इथे येऊन पर्चेसिंग करू शकता, स्वतः इथे येऊन पहिल्यांदा तुम्ही व्हिजिटही करू शकता, त्यानंतर पूर्ण इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता जर तुम्हाला काही डाऊट असेल तर. नाहीतर आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तुम्हाला जर माझ्यासोबत सुद्धा बोलायचं असेल तर मी तुमच्यासोबत बोलून तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तरं देणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपली व्हरायटी इथे बघू शकता, व्हरायटी किती छान आहे. आणि याची जर वर्कची गोष्ट करू तर फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता पूर्ण चेक्सचं वर्क केलेलं आहे, विविंगमध्ये तुम्हाला काम इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण एकदम छान आणि सुंदर क्वालिटीमध्ये तुम्हाला ही सर्व व्हरायटी इथे बघायला मिळते. जसं जॉगर पॅन्टमध्ये सुद्धा तुम्हाला अनलिमिटेड कलेक्शन मिळणार आहे, कॅपरीमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि सायझेस इथे बघू शकता तुम्ही, स्ट्रेचेबल कशाही पद्धतीने तुम्ही कसंही यूज करा, रफ अँड टफ चालणारे हे जे प्रोडक्ट असतात तुम्हाला फक्त एकच अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि यात जर तुम्हाला स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर लेगिंग जेगिंग्समध्ये तुम्हाला फक्त पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राइस भेटते. आणि जर, अ, प्लाझोची गोष्ट करू तर तुम्हाला सिक्स्टी फाय रुपीजपासून प्लाझोमध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राइस भेटते. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, अनलिमिटेड व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये काही मिस्टेक असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि जर तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्याही विषयी मला नक्की इन्फॉर्मेशन द्या मित्रांनो, तर जेणेकरून मी तुमच्यापर्यंत नवीन जो व्हिडिओ घेऊन येईल तर तुमच्यापर्यंत तो व्हिडिओपर्यंतची जी इन्फॉर्मेशन आहे ती व्हिडिओची इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा तुम्ही. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.